प्रभाग क्रमांक 2 मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादा पवार गटाचे पॅनलमधले चारीचे चारी उमेदवार हे विजयी झालेले आहेत. त्यापैकी माझ्यासोबत आहेत सुहासजी टिंगरे. विजयी झालात, पहिल्यांदा म्हणजे नगरसेवक पद मिळालंय, तुमची प्रतिक्रिया?
आपल्या चॅनलचे सर्वप्रथम मी आभार मानतो की आपण आज या ठिकाणी आमचं कव्हरेज घेतलं. खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर प्रभाग क्रमांक 2 जिथे संपूर्ण पुणे शहराचं लक्ष लागून राहिलं होतं, नको नको त्या गोष्टी इथं करण्यात आल्या होत्या, परंतु जनतेमध्ये अविरतपणे करत असलेले एवढ्या वर्षांचं काम, जनतेचा असलेला कनेक्ट आणि याची सगळी आमदार सुनील टिंगरे यांनी जी दिलेली शिकवण, या मार्गाने आम्ही चारही कुटुंब म्हणजे टिंगरे यांचे 2 असतील, आमचे शीतलताई सावंत असतील आणि डॉक्टर धेंडे यांच्या पत्नी नंदिनीताई असेल, या सर्वांचाही आपल्या कामाचा जो मोठा दांडगा अनुभव आहे याच्या जोरावरती आपल्याला प्रभाग क्रमांक 2 मधील जनतेने आज प्रचंड बहुमताने निवडून दिला. त्यामुळे मी सर्वप्रथम त्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो, कारण या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती याचा कुठेतरी विजय झालेला आहे आणि तुमचं काम बोलतं मी एवढं सांगू शकतो, कारण 1-2 नाही तर पूर्ण 4चा पॅनल निवडून आणलेला आहे त्याच्यामध्ये.
घराणेशाहीवर भरपूर टीका झाली, भरपूर मीम्स व्हायरल झाले, एकामेकावर आरोप प्रत्यारोप झाले.
हे बघा, समोरच्या माझे जे काही विरोधक होते त्यांच्याकडे टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरं कुठलंही काम नव्हतं. आणि लोक सुज्ञ नागरिक आहेत आमच्या प्रभाग क्रमांक 2चे. आजही तुम्ही बघितलं तर प्रत्येक ठिकाणी जर तुमचं काम असेल तर लोक तुम्हाला तुमच्या कामाची पावती देत असतात ते. त्यामुळे टीका करणाऱ्यांनी ते आज तोंडावर पडले, तुमच्या सर्वांना त्यांचा अनुभव आहेच आहे, त्यामुळे करू द्या टीका केल्याने मला इनफॅक्ट माझं त्यांनी काही ठिकाणी त्यांनीच मला कुठेतरी माझी कॉन्फिडन्स वाढवला माझ्यावर टीका करता लोकांनी, कारण निवडणूक जे तुम्ही बघितली असेल प्रभाग क्रमांक 2ची ही पूर्णपणे जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. त्यामुळे हा विजय आमच्या चौघांचा नाही तर संपूर्ण आमच्या प्रभाग क्रमांक 2च्या नागरिकांचा आणि आमच्या मतदारांचा विजय आहे.
आता तुम्ही बोललात की मतदारांच्या पाठिंब्यामुळे तुम्ही निवडून आलात, मतदारांना काय बोलाल आज?
त्यांचे तर सर्वप्रथम मी मानेल तेवढा आभार कमी आहेत, कारण त्यांनी आज जी काही टीका होत होती आज विरोधकांनी फक्त आणि फक्त सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणामध्ये ट्रोलिंग करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु याचाच एक फलित म्हणून कुठेतरी ज्यावेळेस आमच्या प्रभाग क्रमांक 2 मध्ये नागरिकांनी पूर्ण निवडणूक यंत्रणा हातात घेतली आणि त्याची एक पावती म्हणून कुठेतरी आमच्या कामाची पावती म्हणून त्यांनी आम्हाला 2 प्रभागमधनं चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून दिलं.
प्रभाग क्रमांक 2 कडून नवीन नगरसेवक म्हणून तुमच्या पुढच्या 5 वर्षाच्या कारकिर्दीसाठी TIMES OF PUNE कडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.